नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
टाके घालण्याऐवजी नर्सने जखमेवर फेविक्विक लावले, पालकांचा संताप. कर्नाटकातून एक प्रकार समोर आला आहे जो जाणून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. एका सरकारी रुग्णालयात एका मुलावर शस्त्रक्रिया केल्यानंतर एका परिचारिकेने त्याच्या जखमेला टाके न घालता फेविक्विकने चिकटवले. जेव्हा मुलाच्या कुटुंबाने त्यावर प्रश्न विचारला तेव्हा नर्सने सांगितलं की ती वर्षानुवर्ष हे करत आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही कारण नाही. मात्र आता त्या नर्सला निलंबित करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार चौदा जानेवारी रोजी एका कुटुंबाने त्यांचा सात वर्षांचा मुलगा गुरुकिशन अन्नप्पा होसमनी याला हवेरीच्या हनगल तालुक्यातील अडूर प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले तेव्हा ही घटना घडली. मुलाच्या गालावर जखम होती आणि खोल जखमेतून खूप रक्तस्राव होत होता. मुलाच्या जखमेवर टाके घालण्याऐवजी नर्सने फेविक्विकचा वापर केला. मुलाच्या पालकांनी नर्सला याबद्दल विचारलं तेव्हा तिने सांगितलं की टाके मुलाच्या चेहऱ्यावर एक चिन्ह सोडतील आणि त्यावेळी मुलाच्या कुटुंबाने नर्सचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओमध्ये नर्स पालकांना सांगत आहे की ती वर्षानुवर्ष हेच करत आहे आणि त्यात काळजी करण्यासारखं काहीही नाही. कोणत्याही खुणा टाळण्यासाठी फेविक्विकचा वापर करण्यात आला आहे. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांनी नर्सविरोधात तक्रार केली आणि अधिकाऱ्यांना व्हिडिओ दाखवला. परिचारिकेवर कारवाई करण्यात आली आणि बुधवारी तिला निलंबित करण्यात आलं आहे. राज्य सरकारच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बोलावलेल्या बैठकीत परिचारिकेला निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आला. आरोग्य आणि कुटुंब कल्याण सेवा आयुक्तांच्या कार्यालयाने जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे की फेविक्विक हा एक चिकटवता आहे ज्याचा वैद्यकीय वापर नियमानुसार परवानगी नाही. या प्रकरणात मुलावर उपचार करण्यासाठी फेविक्विक वापरणाऱ्या स्टाफ नर्सला निलंबित करण्यात आलं आहे आणि चौकशी सुरू आहे. यापूर्वी परिचारिकेची बदली करण्यात आली होती, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये संताप निर्माण झाला होता. तथापि आता नर्सला निलंबित करण्यात आलं आहे आणि मूल देखील निरोगी आहे.